श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. स्वामी म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, आज तुझी काळजी संपेल. तू जे काही मागत आहेस ते मिळण्याच्या मार्गावर आहे. तू आज चिंतामुक्त होशील, काळजीमुक्त होशील. बाळा, मला तुझी मदत कुठल्याही स्वरूपात करता येते. ती तुझ्यापर्यंत आज या शुभ वेळेत नक्कीच तुझ्यापर्यंत पोहोचेल. आज तुम्हाला जे काही तुमच्यापासून दुर्मिळ वाटत आहे किंवा अशक्य वाटत आहे ते सर्व काही शक्यता तुमच्याजवळ लवकरच देण्यात येणार आहे. तुमची काळजी हरण करण्यासाठी मी तुम्हाला निवडले आहे आणि म्हणूनच हा दिव्य पवित्र संदेश तुमच्या कानावर येत आहे. तुम्ही जेव्हा माझे बोल ऐकत असाल तेव्हा माझे कार्य तुमच्यासाठी सुरू असेल. घाबरू नका, चिंता करू नका आणि काळजीत वेळ घालवू नका. श्री स्वामी समर्थ. स्वामी प्रिय बाळांनो, आजचा हा दिव्य पवित्र संदेश तुमच्या पुढे येणे तुमच्या भाग्याचे एक कठीण द्वार उघडल्या जात आहेत. कारण स्वामी शक्तीमुळे, स्वामींच्या नाम जपामुळे आणि स्वामींवर श्रद्धा आणि विश्वास वाढवल्यामुळे, स्वामींवर विश्वास टाकल्यामुळे ते सर्व काही तुम्हाला मिळणार आहे. तुमच्या शक्यतांना वाढवल्या जात आहे. तुम्ही ज्या अंधारापासून दूर होऊ पाहता तेव्हा देव तुमच्या शक्यता वाढवतो. देव तुम्हाला आशीर्वादाने परिपूर्ण करतो आणि तुमची ऊर्जा स्थिर करतो, ज्यामुळे तुम्ही प्रत्येक कार्यात यशस्वी होऊ शकता. जे कोणी स्वामी शक्तीवर संपूर्ण विश्वास ठेवून आपली पावले पुढे टाकतात, आपले प्रयत्न करतात आणि यशाच्या दिशेने पुढे जाऊ इच्छितात, त्यांच्यासाठी स्वामींनी हा संदेश पाठविला आहे. म्हणूनच जे कोणी आज प्रयत्नशील आहेत त्यांच्यापर्यंत हा संदेश पोहोचला आहे. तुम्ही भाग्यवान आहात, भाग्यशाली आहात, म्हणून स्वामींनी तुमच्यापर्यंत हे बोल पाठवले आहेत. हा संदेश तुमच्या जीवनातील संघर्ष कमी करणारा, तुम्हाला ऊर्जावान आणि सशक्त बनवणारा आहे. देवाचे बोल ऐकत राहा, कारण दैवी ऊर्जा तेव्हाच मदत करते जेव्हा तुम्ही संपूर्ण विश्वास दाखवता. काही सेकंद या स्वामींच्या सुंदर मुखाला बघा.
त्याच्यावरती स्मित हास्य आहे, ते तुम्हालाच आकर्षित करत आहे. जर तुम्ही स्वामींच्या या सुंदर मुखावर प्रेम करत असाल तर होय, मी स्वामींवर प्रेम करतो असे टाईप करा. स्वामी माऊली आज या स्वरूपात तुम्हाला भेट देऊ पाहत आहेत. स्वामी तुमच्या मुखावरही असेच स्मित हास्य पाहू इच्छितात आणि तुमच्या मार्गात एक आनंदाची बातमी देऊ इच्छितात. जर तुम्ही ती स्वीकार करण्यास तयार असाल तर चमत्कार घडतील. तुम्ही ते आकर्षित कराल, कारण आज तुम्ही तीन वेळा दीर्घ श्वास घ्या आणि देवाला जे काही या क्षणाला प्रार्थना कराल ती पूर्ण होणारे आशीर्वाद तुम्हाला मिळताना दिसतील. होय, तुम्ही सत्य ऐकत आहात, कारण देव आणि हे संपूर्ण ब्रह्मांड स्वामी शक्ती तुम्हाला तेव्हाच ते प्रदान करते जेव्हा तुम्ही संपूर्ण विश्वास ब्रह्मांड शक्तीवर, दैवी शक्तीवर आणि या ब्रह्मांड नायकावर करता. जर तुम्ही हा पवित्र संदेश एकाग्र मनाने ऐकत आहात तर तुमची ऊर्जा अगदी या क्षणापासून वाढवल्या जाईल. तुम्ही जे काही कर्म करता त्या कर्मातील पवित्रता तुमच्या लक्षात येईल आणि तुम्ही अत्यंत पवित्र कर्मांकडे वळल्या जाल, कारण देव तुम्हाला तेच दाखवतील जे हवे आहे, जे तुमच्यासाठी योग्य आहे. स्वामी सांगतात, बाळा, तू खूप काही सहन केलं आहेस. तू जितके कष्ट करत आहेस ते सर्व काही मी पाहत आहे. मला आज तुझ्या काळजा, तुझ्या त्रास आणि तुझ्या वेदनेंना तुझ्यापासून वेगळं करण्यासाठी आणि तुला चमत्काराने भरण्यासाठी तू बोलावले आहे. तुझा दृढ विश्वास माझ्यापर्यंत येऊन पोहोचला आहे. म्हणूनच आज हा दिव्य संदेश मी तुला देत आहे. माझे बोल तुझ्या मनावर सकारात्मक परिणाम कोरत आहेत. बाळा, काळजीत राहणे सोड, कारण माझी मदत तुला अद्भुत प्रकारे मिळणार आहे. तुझ्या शक्यतांना वाढवल्या जात आहे. तुम्ही आर्थिक प्रश्नात असाल तर तुमची प्रश्न सोडवल्या जाणार आहे. अगदी पुढील येणारे तीन दिवस तुमच्यासाठी ऊर्जेने भरलेले, आर्थिक मदतीने भरलेले आणि तुम्हाला नवीन संधी प्रदान करणारे असतील. तुमचा विश्वास माझ्या शक्तीवर जितका दृढ बसेल तितकंच हे संपूर्ण ब्रह्मांड तुला मदतीचा हात देऊ करेल. होय, तू सत्य ऐकत आहेस, कारण माझ्याकडे असत्य काहीच नाही. जे काही सत्य आहे ते सर्व काही तुला आता पुढील काळात दिसणार आहे. होय, तू त्याचा अनुभव घेणार आहेस. काळजी संपेल, दुःख हरण होतील. तुमच्यासाठी नवीन मार्ग मी उघडणार आहे. त्या मार्गावर तुम्हाला चालायचे आहे. प्रयत्न देखील करायचेच आहेत, कारण प्रयत्न हीच यशाची गुरुकिल्ली आहे हे तुम्हाला माहीत आहे. तुमचा मार्गदर्शक म्हणून मी तुमच्या निरंतर सोबत आहे. एकही वेळ चिंतेत घालवू नका. प्रत्येक वेळेला देवाचे नामस्मरण करून आपल्या कर्मांना करत पुढे पाऊल टाका. तुम्हाला कधीही मागे वळून पाहण्याची आवश्यकता पडणार नाही. तुम्ही तुमच्या कुटुंबाला आनंदित आणि उत्साहित पाहू इच्छिता. तुमच्या कुटुंबातील प्रेम, आपसी संबंध आता घट्ट होणार आहेत. तुम्ही त्या सुसंवादांसाठी जे काही प्रयत्न केले आहेत ते यशाने भरणारे आशीर्वाद मी तुम्हाला प्रदान करतो. कित्येक लोकांनी तुमच्यावर काही वाईट नजरी टाकल्या आहेत किंवा त्या वाईट नजरांपासून तुम्हाला आता दूर करण्यात येणार आहे. आता तीच लोक किंवा तीच नाती तुमच्या अवतीभोवती असतील जी तुमच्यासाठी प्रेमाने भरलेली, आदराने भरलेली आणि आनंदाने भरलेली असतील. कित्येकदा तुम्ही काही गोष्टींचा सामना करत इथपर्यंत आला आहात, ते देखील मी पाहिले आहे, कारण तुम्ही माझी प्रार्थना करून त्यातून बाहेर पडण्याचे मार्ग शोधत माझ्यापर्यंत येऊन पोहोचला आहात. मी तुमच्यासाठी मार्गदर्शक आहे. जेव्हा तुम्ही ते स्वीकार करता तेव्हा तुमच्यासाठी खूप काही गोष्टी अद्भुत मार्गाने तुमच्यापर्यंत येऊ लागतात. तुमच्या कुटुंबातील प्रेम, सुसंवाद आता तुम्ही योग्य वेळेवर प्राप्त करणार आहात. स्वतःच्या जिद्दीपायी कुणीतरी काही असे केले आहे ज्यामुळे आता ते त्रास संपवण्यात येणार आहेत. अगदी तुम्ही ज्या क्षणाला अनुभवू इच्छिता तेच अनुभव देव परमेश्वर तुम्हाला देणार आहे. तुमच्या नात्यातील प्रेम आता वाढेल, सुसंवाद वाढतील आणि जे काही कटू संबंध आहेत, जे काही त्रासदायक नाते आहे ते तुमच्यापासून वेगळे होणार आहे. तुमची अपेक्षा, तुमची इच्छा या सर्व काही देवापर्यंत पोहोचवल्या जात आहे. त्याचप्रमाणे तुम्ही केलेली ती योग्य इच्छा आता पूर्ण करण्याची संधी तुम्हाला प्राप्त करून देतो. अधिक आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी या संदेशाला एक लाईक करा. तुमच्या प्रियजनांना हा व्हिडिओ, हा संदेश शेअर करायला विसरू नका. स्वामी माऊलींचे हे बोल ऐकत राहा. तुमच्यातील ऊर्जा पवित्र होईल आणि तुमच्या मनात सकारात्मक विचार येतील. तुम्ही जे काही शोधत आहात तेच मिळण्याची योग्य संधी तुमच्यासाठी निर्माण होईल. स्वामी माऊलींचा दिव्य पवित्र संदेश ऐकत असताना तुम्ही जी काही इच्छा व्यक्त कराल ती देखील पूर्ण होईल. त्याचा अनुभव घ्या. तीन वेळा दीर्घ श्वास घ्या आणि हा संदेश ऐकत असताना स्वामींचे नामाचे नामस्मरण करून तुम्ही इच्छा सांगा आणि ती इच्छा लगेचच काही काळातच पूर्ण होण्याचा अनुभव देखील तुम्हाला मिळणार आहे. कारण हे शक्तिशाली संदेश तुमच्यापर्यंत येऊन थांबत आहेत, म्हणजेच तुमची ऊर्जा पवित्र आहे, कारण स्वामींनी तुमची निवड केली आहे. स्वामी तुमच्यासाठी ते दरवाजे उघडतात जे बंद आहे, जिथे तुम्ही पूर्वी ठोठावले होते पण तिथून तुम्हाला नकार आला होता, पण आता मात्र तुमच्यासाठी देव होकार ठेवत आहे. तेव्हा ठोठावणे थांबवू नका, प्रयत्न करणे थांबवू नका, तर प्रयत्नांती परमेश्वर हे वाक्य निरंतर आठवण ठेवा. स्वामी म्हणतात, हम गया नहीं जिंदा है या माझ्या अभयवचनावर विश्वास ठेवल्यास तुला ते सर्व काही मिळणार आहे ज्याची इच्छा अपेक्षा तू व्यक्त करत आहेस. बाळा, माझी सर्व काही आशीर्वादाची शृंखला तुझ्यासाठी येत आहे. योग्य वेळेवर तू जे मागशील ते ते मिळत जाणार आहे. शंका घेऊ नका, मनात काही वाईट विचार आणू नका, कारण देव नकारात्मकतेपासून तुम्हाला दूर करू इच्छितात. तेव्हा हे सर्व काही आनंददायक आहे, ते स्वीकार करा. ते स्वीकार केल्यास तुमच्यासाठी मार्ग सापडू लागतील, दिसू लागतील आणि तुमचे जीवन आनंदाने भरल्या जाईल. तुम्ही केलेले कष्ट कुठेही वाया जाणार नाहीत, कारण देव त्या जागा, त्या रिकाम्या जागा जिथे तुमचे प्रेम असले पाहिजे, जिथे तुम्हाला योग्य कार्य मिळाले पाहिजे, काम मिळाले पाहिजे, त्या संधी सर्व निर्माण करणारा परमेश्वर आहे. तेव्हा परमेश्वरावर, भगवंतावर, स्वामी शक्तीवर ज्यांचा विश्वास आहे त्यांनी लिहा, होय माझा दैवी शक्तीवर विश्वास आहे. तुम्ही आरोग्याने परिपूर्ण व्हाल, सुखी व्हाल, आनंदी व्हाल. स्वामी शक्ती तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण करो, तुम्हाला सुखात आनंदात ठेवोत, ही स्वामी माऊली चरणी प्रार्थना.
Shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. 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 Shri Swami Samarth.
जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ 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 जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.
जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ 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 जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.
जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.
जय जय स्वामी समर्थ. Shree Swami Samarth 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 जय जय स्वामी समर्थ. Shree Swami Samarth.